नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आज आपण ऐकणार आहोत भाग 120वा, प्रकरण 13वं, मनकव अंग. दोहे ऐकणार आहोत 36 ते 38. प्रथम 36वा दोहा ऐकूयात.
काया काजली बन भया, मन कुंजरुमय मंत. अंकुश ज्ञान रतन है, खेवट बिरला संत. काया काजली बन भया, मन कुंजरुमय मंत. अंकुश ज्ञान रतन है, खेवट बिरला संत.
दोह्याचा अर्थ, हे शरीर म्हणजे वनासारखं आहे आणि मन म्हणजे मदमत्त हत्ती आहे. तर ज्ञानरत्न हे अंकुशाप्रमाणे आहे, जे मनाला ताब्यात ठेवू शकतं. कोणी विरळच संत या हत्तीचा माहूत बनू शकतो. कबीरांनी अनेक ठिकाणी मनाला मैमंता, मैमंता म्हणजे मदोन्मत्त हत्तीची उपमा दिलेली आहे. मन हे हत्तीप्रमाणे आहे तर शरीर हे वनाप्रमाणे आहे. अर्थातच शरीरातली इंद्रिय ही वनाप्रमाणेच आहेत. हत्ती जसा वनात घुसतो तसंच मन या इंद्रिय आणि त्यांचे विषयरूपी वनात शिरतं आणि यथेच्छ विषयभोग घेत असतं. मदोन्मत्त हत्ती जसा सहज वश होत नाही तसंच मन देखील सहज वश होत नाही. मदोन्मत्त हत्तीला माहूत अंकुशाने टोचून टोचून वश करतो, तसंच मनालाही यमनियमांचा अंकुश लावावाच लागतो. त्याशिवाय ते योग्य मार्गावर वळतच नाही. नाहीतर मदोन्मत्त हत्ती जसा वनात शिरला की वन सगळं उद्ध्वस्त करतो, तसंच मन सुद्धा एकदा का विषयारण्यात शिरलं की आवरता आवरत नाही. विषयांचं तर त्याला फारच आकर्षण असतं. तेव्हा मन जर चुचकारून वश होत नसेल तर त्याला अंकुश हा लावूनच ताब्यात घेतलं पाहिजे. पुढे कबीर म्हणतात की अंकुश म्हणजे ज्ञानरूपी रत्न आहे. मन अंकुशाने वश केलं की तेच ज्ञानप्राप्तीचं साधन बनतं आणि असे मनाला वश करणारे लोक अगदी विरळ असतात. बाकी सर्व लोक हे विषयांच्या अरण्यात यथेच्छ फिरत असतात. ज्ञानप्राप्तीशी त्यांना काहीही देणं घेणं नसतंच. आता या दोह्यावरचीच आपण मराठी साखी ऐकूयात.
मन कुंजर काया वन, फिरते त्यात यथेच्छ. अंकुश हा जणू रत्न हाती, असती ते विरळ संत.
मन कुंजर काया कर्दळ वन फिरते त्यात यथेच्छ. अंकुश हा जणू रत्न हाती जे असती विरळची संत.
पुढचा दोहा ऐकूयात 37वा.
एक मरंते दुई मुये दोई मरत ही चारी, चारी मरत ही छे मुये चारी पुरुख दुई नारी. एक मरंते दुई मुये दोई मरंत हे चारी, चारी मरत ही छे मुये चारे पुरुख दुई नारी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. एक मेले तर दोन मरतात, दोन मेले तर चार मरतात, चार मेले की सहा मरतात. यामध्ये चार पुल्लिंगी आहेत आणि दोन स्त्रीलिंगी आहेत. कबीरांची ही कोड्याची भाषा आहे. हे आकडे त्यांनी कशासाठी वापरले आहेत ते कळलं नाही तर दोह्याचा अर्थ कळणारच नाही. एक म्हणजे मन, संकल्प आणि विकल्प हे दोन मनाचे धर्म. एक मन मेलं तर संकल्प आणि विकल्प दोघेही मरून जातात. हे दोन मेल्यामुळे काम, क्रोध, मोह आणि लोभ हे चार मरतात. या चारांच्या मृत्यूमुळे आशा, तृष्णा, पाप, पुण्य, सुख आणि दुःख या सहांचा मृत्यू होतो. म्हणजे थोडक्यात काय आहे, सर्व अनर्थांचं मूळ मनच आहे, तेव्हा तेच वश करायला हवं. आता ऐकूयात मराठी साखी.
एक मरता दोघे मरती दोघे मरता चारी, चार मरता सहाई मरती चार पुरुष दोन नारी. एक मरता दोघे मरती दोघे मरता चारी, चार मरता सहाई मरती चार पुरुष दोन नारी.
पुढचा दोहा ऐकूयात 38वा.
मन जो गया तो जानी दे दृढ़ करी राख शरीर, बिना चढ़े कमान के कैसे लागे तीर. मन जो गया तो जानी दे दृढ़ करी राख शरीर, बिना चढ़े कमान के कैसे लागे तीर.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मन जरी इकडे तिकडे भटकलं तर भटकू दे, तू शरीर मात्र दृढ ठेव. धनुष्यावर चढल्याशिवाय बाण कसा बरं सुटेल? इकडे तिकडे भटकणं हा मनाचा स्वभाव आहे. मग मनुष्यानी काय करायचं तर शरीर दृढ ठेवायचं, म्हणजे मनाच्या मागे भरधाव सुटायचं नाही. मन भटकेल भटकेल पण आपल्या मागे कोणी येत नाही हे पाहताच कंटाळून स्थिर होईल. कबीरांनी धनुष्य बाणाचा दाखला इथे दिलेला आहे. धनुष्यावर बाण ठेवला आणि दोरी ओढली की बाण पुढे जाईलच, त्याशिवाय बाण जागचा हलणारच नाही. तसंच मनाला जरी सुसाट धावायची इच्छा असली, कायारूपी धनुष्यावर मनरूपी बाण असला तरी दोरी ओढायची नाही, मग मन जागच्या जागी राहील. आता ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा आपला 120वा भाग आपण इथे संपवणार आहोत.
मन फिरेल स्वभाव त्याचा, जाऊ नको मागून. धनुष्यावरी चढल्या विना कसा जाई बाण. मन फिरेल स्वभाव त्याचा, जाऊ नको मागून. धनुष्यावरी चढल्या विना कसा जाई बाण.